नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. सध्या आपण महाराष्ट्रातील दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती आपण रोज एका नवीन विधानसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलला नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूर या विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. या पंढरपूर विधानसभा मतदारसंघात सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूर तालुक्यातील पंढरपूर, कासेगाव ही महसूल मंडळे आणि मंगळवेढा पूर्ण तालुका, त्याचबरोबर पंढरपूर नगरपालिकेचा समावेश या पंढरपूर विधानसभा मतदारसंघामध्ये होतो. दोन हजार आठच्या परिसीमन आयोगाने मतदारसंघ पुनर्रचना करताना या पंढरपूर विधानसभा मतदारसंघास दोनशे बावन्न क्रमांक दिलेला आहे. मागील लेक्चरमध्ये आपण बघितलं होतं की सोलापूर जिल्ह्यामध्ये एकूण अकरा विधानसभा मतदारसंघ येतात. त्यापैकी सहा विधानसभा मतदारसंघाचा समावेश हा सोलापूर लोकसभा मतदारसंघाअंतर्गत होतो आणि या पंढरपूर विधानसभा मतदारसंघाचा देखील समावेश सोलापूर लोकसभा मतदारसंघाअंतर्गत होतो. या सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या नकाशात आपण ॲरोच्या माध्यमातून इथं हा पंढरपूर विधानसभा मतदारसंघ दाखवलेला आहे. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे भारत भालके हे विजयी झाले होते. त्यांना एकोणनव्वद हजार सातशे सत्याऐंशी मते मिळाली होती. तर त्यांच्या विरोधात असणारे भाजपचे सुधाकर परिचारक यांना शहात्तर हजार चारशे सव्वीस मतं मिळाली होती. अशा प्रकारे तेरा हजार तीनशे एकसष्ट मताच्या मताधिक्याने भारत भालके हे या मतदारसंघातून विजयी झाले होते. दोन हजार नऊच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून भारत भालके हेच विजयी झाले होते, परंतु तेव्हा ते स्वाभिमानी पक्षाकडून निवडणूक लढवली होती त्यांनी. आणि दोन हजार चौदाला देखील भारत भालके यांचाच विजय झाला होता, परंतु तेव्हा त्यांनी काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी सादर केली होती आणि त्यांचा विजय झाला होता. आणि आता तिसऱ्यांदा पुन्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून ते विजयी झाले.
परंतु काही कालावधीनंतर त्यांचं निधन झाल्या कारणाने या मतदारसंघात पोटनिवडणूक झाली आणि त्या पोटनिवडणुकीमध्ये भारत भालके यांचे पुत्र भगीरथ भालके हे उभा होते आणि त्यांच्या विरोधात भाजपचे समाधान आवताडे यांची उमेदवारी होती आणि समाधान आवताडे यांचा या पोटनिवडणुकीत विजय झाला होता. आता दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस या दोन विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते देखील आपण थोडक्यात बघणार आहोत. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत या पंढरपूर विधानसभा मतदारसंघातून भारत भालके हे विजयी झाले होते. तेव्हा त्यांनी काँग्रेसकडून उमेदवारी दाखल केली होती आणि तेव्हा त्यांनी स्वाभिमानी पक्षाचे शैलेंद्र परिचारक यांचा पराभव केला होता आणि शिवसेनेचे उमेदवाराला तिसऱ्या क्रमांकाची मतं हो मिळाली होती. समाधान आवताडे हे तेव्हा शिवसेनेकडून उमेदवार होते. चौथ्या क्रमांकाची मतं ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवाराला मिळाली होती. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस यांची आघाडी आणि भाजप शिवसेना यांची युती होती. आघाडीकडून ही जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला तर शिवसेने तर युतीकडून भाजपला सोडण्यात आली होती आणि भगीरथ भालके हे काँग्रेसचे आमदार होते, परंतु त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी मिळवल्यामुळं काँग्रेसने देखील या मतदारसंघातून उमेदवार दिला होता, परंतु त्यांना चौथ्या क्रमांकाची मतं मिळाली होती. समाधान आवताडे सध्या आमदार असणारे ते अपक्ष म्हणून या निवडणुकीत होते, त्यांना तिसऱ्या क्रमांकाची मतं मिळाली होती. आणि आता येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या ऑक्टोबरमध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये या पंढरपूर विधानसभा मतदारसंघातून समाधान आवताडे यांना युतीकडून उमेदवारी देण्याची शक्यता आहे आणि भगीरथ भालके हे शक्यतो शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून लढण्याची शक्यता आहे. तर यावरती देखील या मतदारसंघाचं गणित अवलंबून असणार आहे की कोणत्या उमेदवाराला उमेदवारी या ऑक्टोबरमध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत मिळते. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.